समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने यांनी गेल्या 2 वर्षांपासून पलूस तालुक्यामध्ये केलेले कार्य व गेल्या वेळी आलेल्या महापुरामध्ये त्यांनी केलेले कार्य वाखाणण्याजोगे असून त्यांचे यापूर्वीचे काम आमच्यासारख्या अधिकाऱ्यांना मार्गदर्शक आहे, असे गौरवोद्गार सांगली जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आले असता पलूस येथे काढले. शुक्रवार दिनांक 30 मे रोजी पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम संपन्न झाला. पलूस तालुक्यामध्ये गटविकास अधिकारी म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर केवळ 2 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपल्या कार्यशैलीने सर्वांची मने जिंकून सर्वसामान्यांची कामे मार्गस्थ लावणारे व अल्पावधीत पलूस तालुक्यातील जनतेमध्ये लोकप्रिय बनलेले गटविकास अधिकारी अरविंद माने यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमासाठी सांगली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, पलूसचे अप्पर तहसीलदार मनोहर पाटील, विस्तार अधिकारी खाडे, महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे कार्याध्यक्ष गौस मोहम्मद लांडगे, पलूस तालुक्यातील सर्व तलाठी, ग्रामपंचायत अधिकारी, वैद्यकीय क्षेत्रातील अधिकारी व कर्मचारी, विविध गावचे सरपंच, खटाव पुसे सावळीचे माजी उपसभापती सुरेश कदम, फलटण व शिराळाचे विस्तार व ग्रामपंचायत अधिकारी, विविध संस्था संघटनेचे पदाधिकारी तसेच पलूस तालुक्यासह सातारा व सांगली जिल्ह्यातून अनेक जण त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यासाठी पलूस येथे आले होते. यावेळी सेवानिवृत्तीनिमित्त अरविंद माने यांचा सत्कार करताना अनेकांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले होते. यावेळी गेल्या 2 वर्षांपासून त्यांचे चालक म्हणून सेवा बजावणारे बापू सूर्यवंशी यांनी देखील त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी चालक बापू सूर्यवंशी यांच्यासह अरविंद माने यांना अश्रू अनावर झाले. त्यांनी एकमेकांना घट्ट मिठी मारून आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. हा भावनिक प्रसंग पाहून उपस्थितांच्याही डोळ्यांच्या कडा ओलावल्या. यावेळी अनेकांनी आपले मनोगत व्यक्त करताना गटविकास अधिकारी अरविंद माने यांच्यासोबत केलेले काम, त्या कामातून मिळालेला अनुभव व त्यांच्यासोबतच्या आणि आठवणींना उजाळा दिला. तर कार्यक्रमाच्या शेवटी अरविंद माने यांनी आपल्या भावना व्यक्त करीत सहकाऱ्यांचे व वरिष्ठांचे आभार मानले. त्यांच्या भाषणात कृतज्ञतेची झळाळी होती. हा सोहळा म्हणजे त्यांच्या प्रदीर्घ सेवेला दिलेली एक भावनिक आणि औपचारिक सलामी होती. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेला प्रचंड जनसमुदाय पाहता अरविंद माने यांनी आपल्या कार्यकालामध्ये लोकांच्या रूपाने किती प्रचंड जनधन कमावले याची प्रचिती येते.
पंचायत समिती पलूसचे गटविकास अधिकारी माननीय श्री अरविंद सीताराम माने साहेब उद्या सेवानिवृत्त होत आहेत नियत वयोमानानुसार. त्यांनी पलूस तालुक्यामध्ये 5/10/2023 पासून कार्यारंभ केला. या त्यांच्या सेवेमध्ये त्यांनी गोरगरिबांना घरकुलं देणं किंवा दुसऱ्या महापुरामधील ज्या काही अडचणी आल्या त्यांचा यशस्वीपणे सामना केला आणि प्रत्येक तळागाळाशी जाऊन काम करणारा हा एक चांगला अधिकारी म्हणून त्यांनी नाव कमावलेलं आहे.
समिती पलूसचे गटविकास अधिकारी वर्ग 1 आदरणीय अरविंद माने साहेब आज 31 मे 2025 रोजी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. त्यांचा सेवापूर्ती सोहळा आज पलूस येथे सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेला होता. या सोहळ्यासाठी त्यांचे आमचे सर्व पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी, खाते प्रमुख, सर्व कर्मचारी वृंद या ठिकाणी उपस्थित होता. तसेच सर्व त्यांचे आप्त इष्ट मित्रमंडळी आणि ज्या ठिकाणी सरांनी यापूर्वी काम केलेलं आहे, खटाव तालुका, शिराळा तालुका, शाहूवाडी तालुका या ठिकाणचे सर्व त्यांचे स्नेही या कार्यक्रमास उपस्थित होते. सर्वांनी त्यांच्याबद्दल, त्यांच्या कार्यकर्तृत्वाबद्दल सर्वांनी अत्यंत चांगल्या प्रकारे मनोगत व्यक्त केलं आणि सर्वांनी त्यांना भावी आयुष्यास पुढच्या वाटचालीस त्यांचं आरोग्यदायी असं पुढचं आयुष्य जावं आणि त्यांना म्हणजे मानसिक आणि शारीरिक आरोग्य लाभावं असे सर्वांनी शुभेच्छा दिल्या.
मी अरविंद सीताराम माने, गट विकास अधिकारी, पंचायत समिती पलूस या ठिकाणी माझा सेवापूर्ती कार्यक्रमाच्या निमित्तानं जे कार्यक्रम आयोजित केला ते माझे सगळे पंचायत समितीचे अधिकारी, सर्व विभागाचे अधिकारी, पदाधिकारी, सर्व कर्मचारी, माझे मित्र, माझे नातेवाईक, पत्रकार, त्याबरोबर विविध तालुक्यातून आलेले सर्व माझे पदाधिकारी आणि पंचायत अधिकारी, या तालुक्यातील विशेषतः पंचायत अधिकारी, या सर्वांनी मिळून आजचा हा कार्यक्रम पार पडला. खरं तर माझी सेवा 31 वर्ष पूर्ण होते. या 31 वर्षाच्या सेवेमध्ये मी खटाव तालुक्यामध्ये माझी सुरुवात झाली आणि आज माझी सेवापूर्तीचा शेवटचा दिवस आहे. खरं तर खटाव तालुका आणि पलूस तालुका ह्या दोन्ही तालुक्यामध्ये जमीन अस्मानचा फरक आहे. यामध्ये खटाव तालुक्यातली जनता ही शोषिक आहे आणि पलूस तालुक्यातील जनता ही सदन असल्यामुळं अतिशय स्ट्रॉंग आहे. यामध्ये या तालुक्यातील पदाधिकारी आणि सर्व कर्मचारी यांनी मला काम करताना गेल्या 1.75 वर्षात खूप सहकार्य केलं, खूप छान अशी मदत केली. त्यामुळे या तालुक्यामध्ये आलेला पूर असेल, या तालुक्यामधील विविध झालेल्या घटना असतील, या घटनेमध्ये मला यांच्या सगळ्याच्या सहकार्यानं काम करायची आणि ती प्रश्न सोडवण्याची एक संधी मिळाली. खरं तर या तालुक्यामध्ये दोन तीन प्रकारचे पदाधिकारी, दोन तीन संघटनेचे पदाधिकारी असताना सुद्धा त्या दोन तीन संघटनेचे पदाधिकारी, या तालुक्याचे आमदार महोदय, या तालुक्याचे सर्व लोकप्रतिनिधी यांनी मला जवळनं काम करताना पाहिलं असल्यामुळं आणि प्रामाणिकपणे सेवा करत असल्यामुळं कोणत्याही प्रकारचा त्रास या तालुक्यामध्ये मला ग्रामपंचायतीचे सरपंच असतील, उपसरपंच असतील किंवा सर्व पदाधिकारी असतील यांनी दिला नाही. खरं तर उलटं माझ्या कामामध्ये त्यांचं मला फार मोठं योगदान आहे. या तालुक्यातील सर्व जनता माझ्या कामावर प्रेम करणारी होती, त्यामुळं आज या ठिकाणी भव्य असा देखना सेवापूर्तीचा कार्यक्रम या पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी हातात घेतला. यासाठी आपण सर्व मंडळी इथं उपस्थित राहिला, मला शुभेच्छा दिल्या, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या, ह्या सर्व मी स्वीकारलेल्या आहेत. आणि इथून पुढचं माझं आयुष्य असेल ते आयुष्य पूर्णपणे मी माझ्या कुटुंबासाठी, माझ्या आरोग्यासाठी आणि माझ्या सर्व मित्रपरिवार असतील, गोरगरीब जनता असेल यांच्या सेवेसाठी व्यतीत करेन, एवढंच मी या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.